मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 27 जुलै 2025. तर आज आपल्या आंब्याच्या बागेत जे आता 3 वर्ष पूर्ण होतात 8 ते 10 दिवसात, या बागेला सध्या कल्टर देण्याचं काम चालू आहे. तर मग गेल्या वर्षी पण आपण याच बागेला 2 मिलीप्रमाणे कल्टर दिलं होतं. यावर्षी आता या बागेला आता झाडाचा आकारमान चांगलं वाढलं आहे, बुंदा चांगला झालेला आहे, त्यामुळे आपण 2, 2.5, 3 मिली पर्यंत ह्या बागेला आपण कल्टर देतो आहे. तर ते 3 मिली देत असताना आता तुम्ही जर बघितलं तर खाली ऑलरेडी जर थोडा पाऊस झाल्यामुळं ओलावा बऱ्यापैकी अजून आहे, वापसा जमिनीत आहे. त्यानंतर आपण जे बेड होते बेडची साफसफाई करून घेतली, तेव्हा खत टाकले आणि पाचोट्याचं मल्चिंग पण इथं केलेलं आहे. आता कल्टर देत असताना आपण काय करतोय, आपण कुठं खड्डे किंवा होल वगैरे असला काही प्रकार करत नाही. तर आपण जे झाडं आहे झाडाच्या मुळ्या हा बुंदाच्या शेजारी, आता ही जे झाड आहे ह्या झाडाच्या बुंद्या शेजारी आपण इथं आता तुम्हाला दिसेल ओलावा, इथं आपण डायरेक्ट कल्टर सध्या ओतलेला आहे. आता ते ओतत असताना आपण आता काय केलं आहे, एका ड्रमला म्हणजे आपला 200 लिटरचा जर ड्रम असेल त्यामध्ये आपण 200 ml पॅक्लोबिट्रोझॉल म्हणजे कल्टर नावाचं जे कल्टर आहे ते इथं आपण घेतलेलं आहे. आणि समजा माझ्या झाडाला ह्या 3 मिली द्यायचं आहे तर या झाडाच्या बुडात मी 3 लिटर पाणी ओतलं आहे. काही झाडं माझं लहान आहे, एखादं झाड असतात, हे झाडं समजा माझं थोडंसं लहान आहे तर याला मला 2 मिली द्यायचं आहे, तर त्याला 2 लिटर पाणी बुडात आपण ओतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सध्या कल्टर देतो आहे. आता कल्टर देताना कॉलर ड्रिंचिंग करतो आहे, त्याचं कारण म्हणजे आता आपण नेहमी दरवर्षीच बाग लागवड केल्यापासून आता हे तिसरी वेळ आहे आपण पाचड्याचं मल्चिंग करण्याची. तर पाचड्याचं मल्चिंग केल्यामुळं झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्यामुळे आपल्याला जास्त शोधावं लागत नाहीत. आपण जर ह्याची तो आता समजा हे झाड आहे, याला ह्याच्या अगोदर पण पाचड होतं, ते आता सगळं कुजून गेलेलं आहे. आणि आता ह्या झाडाला जर समजा मी हां आता हे आपल्याला आपण नेहमी म्हणतो की पाचट केल्यानंतर काय होतं, गांडूळ तयार होते. तर तुम्ही आता इथं मी आता बॅक कॅमेरा करता आला तर तुम्ही जर बघितलं इथं बघा गांडूळ 2-3 गांडूळ इथं एका एवढ्या एरियात आहेत. बघा इथं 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 गांडूळ आहे, हो इथं एक गांडूळ आहे. म्हणजे गांडूळाची संख्या पण खूप चांगली वाढते. आणि शिवाय झाडाची मुळी जर तुम्ही बघितलं, ही मुळे मी अजून माती काढलेली नाही आहे, फक्त थोडंसं नुसतं जर पाचट बाजूला घेतलं तरी मला इथं झाडाच्या मुळ्या इथं लागतात. ह्या सगळ्या झाडाच्या खाणाऱ्या मुळे आहेत, लहान तंतुमुळं, आणि त्या खाणाऱ्या मुळापरत जर आपलं औषध गेलं तर आपला रिझल्ट चांगला येणार आहे. झाडाची मुळे ॲक्टिव्ह नसते किंवा मुळे खोलवर असते आणि आपण वरती कल्टर देतो. जर ताट भरून ठेवलं आहे आपलं आपल्यासमोर, पण आपले हात तिथं पर्यंत जर पोहोचत नसतील तर त्या ताटाला काय अर्थ नाही. त्याचप्रमाणे जिथं झाडाच्या खाणाऱ्या मुळे आहेत तिथं आपलं औषध जाणं गरजेचं आहे, तरच आपल्याला चांगला त्याचा रिझल्ट येईल. तर असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि कल्टर कसं देतात, मागच्या वर्षी पण आपण एक चांगला 10-15 मिनिटाचा व्हिडिओ आहे, जे मोठी झाडं आहेत मग ते कल्टर एका झाडाला किती दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे, ते कसं कॅल्क्युलेशन करायचं किंवा कल्टर ते प्रॅक्टिकली पण ते आपण त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. त्यासाठी आपल्याला चॅनल नक्की भेट द्या. धन्यवाद.